या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. Chipi विमानतळावरून fly 91ची सेवा सुरू. हुडोत्सवातील धुळवडीची अनोखी परंपरा आणि घुमट कोळी नृत्य देवगडच्या शिमगोत्सवातील आकर्षण. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
मी अध्यक्ष तुषार शशिकांत तळकटकर, रील्स मालवणी. गेल्या वर्षी आपण इथेच याच ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती रील्स मालवणीच्या संदर्भात. तर यावर्षी ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की याही वर्षी आम्ही 4 एप्रिलला मालवणी अवॉर्ड शो करतोय. तर त्यासाठी तर बाकीची कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे तुम्हाला ते निलेश गुरव सर सांगतीलच.
नमस्कार. आणि गेल्या वर्षी आम्ही तो कार्यक्रम केलो होतो, याही वर्षी तोच करतो. रील्स मालवणीच्या माध्यमातून अवॉर्ड फंक्शन, ज्याची टॅगलाईन आमची अशी आहे, सन्मान बोली भाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो. गेल्या वर्षी खूप उत्स्फूर्त असो प्रतिसाद मिळालेलो संपूर्ण सिंधुदुर्गवासियांकडनं आणि एक मालवणीतून एक चांगली चळवळ या अवॉर्ड शोच्या माध्यमातून आपण सुरू केली होती. गेल्या वर्षी आपण बऱ्याच जणांचा सन्मान केलो होतो, ज्यांची पूर्ण हयात मालवणीसाठी, म्हणजे लेखक, गीतकार, कादंबरीकार, नाट्यलेखक, दिग्दर्शक असे सगळ्या मंडळींचा सन्मान केलो होतो. आणि जे मालवणी सोशल मीडियाच्या माध्यमातून मालवणीसाठी सातत्याने करतात किंवा एखादी कलाकृती मालवणीमधनं जी लोकप्रिय झाली आहे, तर त्यांका आपण अवॉर्ड देऊन सन्मानित केले होतो. तर यावर्षी आपला दुसरा वर्ष असा मालवणी अवॉर्ड शोचा आणि दुसऱ्या वर्षी आपण तशाच पद्धतीचो कार्यक्रम तेवढ्याच ताकदीन आणि तेवढंच भव्य दिव्य करण्याचो आमचो सगळ्यांचो मानस असा. आणि कुडाळमधले हे सगळे आम्ही जे तरुण पिढीतले जी मुलं असो ते एकत्रित येऊन जवळजवळ 50-60 मुलांचो आमचो टोटल ग्रुप हा, तर एकत्रित येऊन हो सातत्यान प्रयत्न करतो. आणि हे प्रयत्न करत असताना कुडाळातल्या बऱ्याच चांगल्या प्रतिष्ठित माणसांचा सहकार्य, मार्गदर्शन सातत्यान आमकां मिळता आणि मालवणीचो हो जागर आम्ही सातत्यान करतो. आता 4 एप्रिल ही तारीख निश्चित करण्यामागचा कारण असा असा की 4 एप्रिल हो मालवणी नटसम्राट म्हणजे आपले बाबूजी मच्छिंद्रनाथ कांबळी, ज्यांनी आपली मालवणी बोलीभाषा वस्त्रहरण नाटकाच्या माध्यमातून साता समुद्रा पार नेल्यानी त्यांचो जन्मदिवस. आणि मालवणी बोलीभाषा ही एकमेव बोलीभाषा आमच्या माहितीनुसार की त्याचो भाषा दिन म्हणून साजरो केलो जाता आणि म्हणून 4 एप्रिल ही तारीख आम्ही निश्चित केली. आणि यावर्षीही 4 एप्रिल तारीखला आपण मराठा समाजमध्ये संध्याकाळी 4 ते रात्र 10 या कालावधीत हो सन्मान सोहळो आपण साजरो करतलो. त्याच्यामुळे सगळ्या सिंधुदुर्गवासियांका अगदी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या मालवणीच्या बोली भाषेच्या जागरासाठी निश्चित रूपाने तुम्ही या आणि आमचोही उत्साह वाढवा.
वेळ तेजस मस्के, रील्स मालवणी. तर यावर्षी आम्ही एक नवीन निर्णय म्हणा किंवा एक म्हणजे अशी पायंडो घालूचो प्रयत्न करतो की गेल्या वर्षी आम्ही काय केलेलं की मालवणीत ज्यांची हयात गेली किंवा ज्यांनी मालवणीसाठी खूप चांगला काम केलं नाही अशा 7 एक लोकांचे सन्मान केलेले. तर ह्या वर्षी आपण असा करतो की ह्या वर्षीपासून एक असो मानाचो पुरस्कार दिलो जातलो जो दरवर्षी दिलो जातलो आणि त्यासाठी आम्ही त्याचं नाव कला सिंधू सन्मान अशा ह्या नाव आम्ही त्याचा जाहीर करतोय आज मी. आणि त्याचा स्वरूप असा असताना की एक 11,000 रुपयाची रोख रक्कम, मानपत्र आणि शाल श्रीफळ असा देऊन आम्ही तो सन्मान ह्या वर्षीपासून सुरू करतो. तर ह्या पहिलाच वर्ष त्या सन्मानाचा असल्यामुळे आम्ही त्या सन्मानासाठी आपल्या कुडाळचे रहिवासी आणि आमच्या सर्वांचे गुरु प्रेरणास्थान
नाट्य चळवळीत.
हां, कुडाळच्या नाट्य चळवळीत ज्यांचा मोलाचा योगदान लाभला असे आपले दिग्दर्शक, नाट्यकर्मी चंदूकाका शिरसाट यांचं नाव आम्ही जाहीर केलेला असा, त्यांका सांगितलेला असा. तर 4 तारखेक सर्वप्रथम तो कार्यक्रम पहिलो पार पडतलो आणि त्याच्यानंतर मग आपलो ॲक्च्युअल जो अवॉर्ड शो हा तो सुरू होतलो. त्या आता अवॉर्डची मी कॅटेगरी तुमकां सांगतोय. तर अवॉर्डमध्ये सर्वप्रथम सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक म्हणजे इन्फ्लुएन्सर पुरुष, तसाच सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक स्त्री, त्यानंतर सर्वोत्कृष्ट मालवणी बालकलाकार, सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली, सर्वोत्कृष्ट मालवणी नाटक, सर्वोत्कृष्ट मालवणी वेब सिरीज, सर्वोत्कृष्ट मालवणी संस्कृती अभ्यासक, सर्वोत्कृष्ट मालवणी मालिका TV मालिका, सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेता, सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट मालवणी पत्रकार, आपलं वर्तमानपत्र, सर्वोत्कृष्ट मालवणी दशावतार, सर्वोत्कृष्ट मालवणी गीत, सर्वोत्कृष्ट मालवणी दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट मालवणी रील असे टोटल 15 अवॉर्ड आपण यावेळी देतो. आणि जो 15वा जो अवॉर्ड सांगितलं सर्वोत्कृष्ट मालवणी रील, एक रीलची स्पर्धा घेतली जातली आणि त्या रीलच्या स्पर्धेचो विषय हा की आपली माझी भाषा मालवणी भाषा ह्या विषयावर रील बनवायचो 1.5 मिनिटाचो आणि तो पोस्ट करायचो. आणि ज्याचो रील परीक्षकांच्या निर्णयानुसार जो रील सर्वोत्कृष्ट असतात तो आमच्या रील्स मालवणी या पेजसोबत कोलॅब केलो जातो आणि त्यांका 4 तारीखला बेस्ट रील ह्यो अवॉर्ड दिलो जातो.
तर गेल्या वर्षी आम्ही रील स्पर्धा आयोजित केलेली आणि त्या रील स्पर्धेक अगदी उत्स्फूर्त असो प्रतिसाद आमकां मिळालेलो. भरपूर जे इंस्टाग्रामवरचे पेज होते त्यांनी या स्पर्धेची विचारणा केली आणि त्याप्रमाणे रील्स पण बनवलेला आणि त्या गेल्या वर्षी त्या स्पर्धेमध्ये देवगडचं जे दोन मुलगे होते ऋत्विक आणि आकाश सपकाळ ह्या दोघांचा नंबर इलेलो.
आकाश.
त्याचप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा या रील स्पर्धा आयोजित केली आहे आणि या रील स्पर्धेचे नियम गेल्या वर्षीसारखेच असतात, जे आमच्या रील्स मालवणी या इन्स्टा पेजवरती आम्ही अपलोड केलेले असतच. आणि जर तुमका अधिक माहिती हवी असत या संदर्भात तर तुम्ही 9834455172 या नंबरवर पण कॉन्टॅक्ट करू शकतात. आपल्या ग्रुप मेंबरचाच एक नंबर असा, अधिक माहिती तुमका त्याच्यावरती मिळून जाईल. आणि गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी पण आमका रील्स च्या स्पर्धेसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळात अशी आमका अपेक्षा आसा. आणि आतापासूनच सुरुवात झाली आहे बऱ्यापैकी. जे इन्स्टावरचे स्पर्धक त्यांनी आतापासून माहिती घेऊक स्टार्ट केलेली आसा. तर नक्कीच यावर्षी पण स्पर्धा चांगली होत अशी आशा आसा. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करू शकता, तिकडे तुमका सगळी माहिती मिळू शकता. आणि अशी स्पर्धा होतली तर सगळ्यांसाठी, सगळ्या स्पर्धकांसाठी ऑल the best. आणि सगळ्या स्पर्धकांनी, सगळ्या सिंधुदुर्गातल्या सिंधुदुर्गवासियांनी, कोकणी माणसां, मालवणी माणसां नक्की या कार्यक्रमाक उपस्थित राहा ही मी तुमका सगळ्यांका आमच्या संपूर्ण टीमतर्फे एक कळकळीची विनंती करतोय.
रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड वर्ष दुसरा, सन्मान बोली भाषेचो
अभिमान मालवणी माणसाचो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देवगड तालुक्यातील शिमगोत्सवाच्या वेगळ्या प्रथा पाहायला मिळतात. तालुक्यातील गावित समाजाची होळी, शिमग्याचे फाग आणि कोळी नृत्य याला एक इतिहास आहे. विजयदुर्ग किल्ल्यावर आरमारात देवगड तालुक्यातील अनेक गावित कुटुंब स्वराज्याची सेवा करत होती. या गावित समाजाच्या लोकांना एकजुटीनं ठेवण्यासाठी आणि काही काळ मनोरंजन, धार्मिक सामाजिक एकी टिकवून राहण्यासाठी होळी सणासोबत सोंगे आणि कोळी नृत्याची परंपरा सुरू झाली. आजतागायत देवगड तालुक्यातील गावित समाजात ही परंपरा चालू आहे. ही परंपरा जागृत ठेवण्यासाठी काही गावांनी आटोकाट प्रयत्न केले. त्यात देवगडमध्ये झाजमवाडी, तळवडे, मळई, आनंदवाडी, गिर्ये, वानिवडे, बांदेवाडी, विजयदुर्ग, तारामुंबरी, आंबेरी, मोंड, वीरवाडी, कट्टा, मोरवे, आडबंदर इथं आजही जोशात हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा केला जातो.
होळीनिमित्त सध्या शिमग्याचा उत्साह देवगडमध्ये शिगेला आहे. या ठिकाणी गावित समाजाच्या वतीने घुमाट हा प्रकार काय आहे हा त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी श्रीकृष्ण वसंत कोळंबकर आणि समस्त मोरवे गावची लोकसंख्या इथे जमलेली आहे. हा गाबीत समाजाचा उत्सव म्हणून गणला जातो, पण आमच्या मोरवे गावात आमच्या गाबीत समाजाबरोबरच भंडारी समाज जो आहे तो सुद्धा आमच्यासोबत हिरिहिरीने यात भाग घेऊन आम्हाला सहकार्य करतो आणि अशा तऱ्हेने हा उत्सव शिमगोत्सव जोरात चालू असतो. या शिमगोत्सवाला 100 वर्षापूर्वीची ही परंपरा आहे. या मांडाचं, या चव्हाट्याचे प्रमुख ढोके आणि कोळंबकर हे दोघे मानकरी फौजदार म्हणून ते काम पाहतात. वेळोवेळी काही अडचणी आल्या, समस्या आली तर या मांडावर जमून इथे न्यायनिवाडा होतो. श्रावण महिन्यात मोठ्या बायांचा मांड हा कार्यक्रम होतो. इथे सर्व सूत्र उपस्थित होतात. सर्व गावाची रखवालीसाठी जी काय इडापिडा असेल तर ती दूर करतात. सर्वांना सुखी समाधानी, सर्वांचे इच्छित मनोरथ पूर्ण करण्यासाठी सगळे बाळगोपाळ हा उत्सव साजरा करतात. अशा तऱ्हेने या वर्षीचा, चालू वर्षीचा हा शिमगोत्सव चालू आहे. या शिमगोत्सवाची ही आजची तिसरी रात्र आहे आणि आजच्या तिसऱ्या रात्री घुमट वाजण्याचा कार्यक्रम संपलेला आहे. विशेष म्हणजे शिमगोत्सवात घुमट हे प्रमुख वाद्य आहे आणि या ठिकाणी अजूनही ती परंपरा जोपासण्यात आलेली आहे. फाग अर्थात फाल्गुन महिन्यात गावयाचा किंवा गावयाची जी गाणी, तो फाग, ते फागाचा प्रकार सुद्धा या ठिकाणी सादर केलेला जातो. आत्ताच तुमच्या समोर इथे फाग म्हटले गेले, घुमटावर वाजवले गेले आणि घुमटावर मानाची कोळीण जी आहे तिचं नृत्य पण झालं. अशा तऱ्हेने शिमगोत्सवाच्या 5 रात्री आणि पाडव्याची एक रात असा हा फाल्गुन महिन्याचा भरगच्च कार्यक्रम या मोरवे ग्रामस्थांमार्फत केला जातो. या पंचक्रोशीतच नव्हे तर दशक्रोशीत सुद्धा या उत्सवाचं आणि या चव्हाटेश्वराचं नाव आहे. दूरदूरहून या ठिकाणी या चव्हाटेश्वराजवळ आपल्या मनाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी, देवाला साकडं घालण्यासाठी लोक येतात. त्यांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेच्या जोरावर सगळे लोक येतात. त्यांच्या मनोकामना देखील पूर्ण झालेल्याची कित्येक उदाहरणं आहेत आणि असं हे जागृत देवस्थान गणलेलं गेलं आहे असं पंचक्रोशीमध्ये मान्य आहे. आणि अशा तऱ्हेने आम्ही सर्व बाळगोपाळ आनंदित होऊन आज या उत्सवाची तिसरी रात्र सादर करीत आहोत.
नक्कीच होळी या निमित्त शिमगोत्सवाचा उत्साह हा देवगड येथे शिगेला पोचलेला असून या ठिकाणी गाबीत समाजाच्या वतीने जो घुमाट हा प्रकार आहे तो त्यांनी आपल्या परीने कशा प्रकारे सादर केला जातो ते त्यांच्याकडून सांगितला गेलेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक 9606080099, 8431843188.
जगप्रसिद्ध असणाऱ्या हुडोत्सवात सहाव्या दिवशी कुणकेरी इथं परंपरेनुसार होळी आणि हुडा यांच्यावर धूळ मारून धुळवड साजरी केली गेली. त्यानंतर हुड्याच्या समोर तिन्ही देवांच्या अवसरात संचार येऊन ग्रामस्थांना पुढील विधींना शुभाशीर्वाद दिला. त्यानंतर रात्री पेटत्या शेणी मारण्याचा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी जवळपासच्या गावातील भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. शेळी जाळून झाल्यानंतर श्रींचं रोंबाट पुन्हा चव्हाट्यावर येऊन कवळे जाळण्याचा कार्यक्रम केला. यामध्ये कवळे जाळीत असताना हुडा आणि मुख्य होळी यांच्या सभोवती वाजत गाजत धावत फेऱ्या मारल्या. मात्र वैशिष्ट्य असं की पेटत्या आगीतून धावत असताना कुणालाही कसल्याही प्रकारची इजा पोहोचत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल. अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सिंधुदुर्गच्या चिपी विमानतळावरून फ्लाय 91 एअरलाईननं बंगळुरू ते चिपी सिंधुदुर्ग आणि हैदराबाद ते चिपी अशी विमानसेवा सुरू केली आहे. सुरुवातीला तांत्रिक अडचणी आल्या होत्या, मात्र या अडचणींवर मात करून आता ही विमानसेवा सुरळीत झाली आहे. विमानसेवेच्या माध्यमातून सिंधुदुर्गचं पर्यटन आणखीन बहरण्यासाठी मदत होणार आहे. आठवड्यातून 3 दिवस ही विमानसेवा सुरू राहणार आहे. सध्या बंगळुरू किंवा हैदराबाद येथून सिंधुदुर्गात येणाऱ्या आणि सिंधुदुर्गातून जाणाऱ्या पर्यटकांचा या विमानसेवेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. ही सेवा सुरू केल्याबद्दल सिंधुदुर्गातील व्यापारी वर्गानं फ्लाय 91 या विमानसेवा कंपनीच्या अधिकाऱ्यांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
साधारणतः एक 4-6 महिन्यापूर्वी पहिल्यांदा लोकमतमध्ये महेशने एक बातमी प्रसिद्ध केली की एक नवीन कंपनी सिंधुदुर्गातून म्हणजे चिपीतनं उड्डाण करते आणि आपली सेवा चालू करते. आणि त्यावेळी कुठून पळाला मला माहिती नाही, परंतु महेशने माझं नाव त्यांना सुचवलं आणि मग ते माझ्या संपर्कात आले उमेश जोशी. आणि त्यानंतर मग गेले सातत्याने 4-6 महिने निरनिराळ्या पर्यटन व्यावसायिकांशी संपर्क साधून त्यांचा संपर्क घडवून आणून घेऊन हा सगळा माहोल उभा केलेला आहे. आमची अपेक्षा, संकल्पना आणि या सगळ्या कामामागचा विचार इतकाच आहे की ज्यावेळी पहिल्यांदा बेंगलोर आणि हैदराबाद या विमानसेवा फ्लाय 91 कडनं सुरू होत आहेत असं विषय आला, त्यावेळी सिंधुदुर्गातल्या बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की तकडे कोण जातलो. पण त्याच वेळी त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतलेली नव्हती की तकडे कोण जातलो ह्याच्यापेक्षा तिकडनं इकडे सुद्धा आता विमान येताला हे कोणी लक्षात घेतलेलं नव्हतं. आणि आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये असतं ते मुंबई, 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 परंतु भारताचा केवढा तरी मोठा विशाल भाग आजही सिंधुदुर्गाशी थेट विमानसेवेने जोडलेला नाहीये. आणि फ्लाय 91 या माध्यमातनं दक्षिण भारताशी आपले थेट संबंध प्रस्थापित करत आहे आणि तिथून मोठ्या प्रमाणावरती पर्यटक आणण्याच्या दृष्टीनं, सिंधुदुर्गात आणण्याच्या दृष्टीनं आजची ही अभ्यास सहल, अभ्यास दौरा या सगळ्या पर्यटन व्यावसायिक, पत्रकार, आणखी महासंघाचे पदाधिकारी यांच्यासोबत आयोजित केलेला आहे. आणि त्यातून अपेक्षा अशी आहे की येत्या भविष्य काळामध्ये, नजीकच्या भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे पर्यटक या दक्षिण भागातून, भारताच्या दक्षिण आणि मध्य भागातून सिंधुदुर्गामध्ये यावे, जे आज गोव्यामध्ये येत आहेत, आणि त्यातून इथल्या पर्यटन व्यवसायाचा, पर्यटन व्यावसायिकांचा उत्कर्ष व्हावा, त्याचा लाभ आपल्या भागाला व्हावा म्हणून आम्ही महासंघाच्या माध्यमातून हे सातत्याने प्रयत्न करत आहोत. हे त्याचं पहिलं पाऊल आहे. येत्या नजीकच्या काही दिवसातच पुणे आणि जळगाव ही सुद्धा उड्डाणं या निमित्तानं फ्लाय 91 कडनं सुरू होणार आहेत. फ्लाय 91 सिंधुदुर्गाच्या आर्थिक विकासात, आणखीन पर्यटन विकासामध्ये जो वाटा उचलण्यासाठी म्हणून प्रयत्नशील आहे, त्याबद्दल त्यांचं आम्ही मनापासून जिल्ह्यातल्या पर्यटन व्यावसायिकांच्या वतीने स्वागत.
मैं सीधा यही बताता हूँ कि ये फ्लाइट को सक्सेसफुल करने के लिए आप सबके सपोर्ट की बहुत ज़रूरत है. आप ये फ्लाइट को सपोर्ट करना, हैदराबाद, बेंगलोर और मई महीने में जब पूना चालू करेंगे तब तो ये फ्लाइट का आपका सपोर्ट की बहुत ज़रूरत रहेगी. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. Chipi विमानतळावरून fly 91ची सेवा सुरू. हुडोत्सवातील धुळवडीची अनोखी परंपरा आणि घुमट कोळी नृत्य देवगडच्या शिमगोत्सवातील आकर्षण. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.